आज मी तुम्हाला कोळी पद्धतीने भरलेलं पापलेट ही रेसिपी दाखवत आहे. त्यासाठी इथे मी हे मोठ्या साईजचे दोन पापलेट घेतलेले आहे आणि त्याला अर्धा चमचा मी मीठ टाकत आहे आणि अर्धा टीस्पून हळद, हा अर्धा लिंबू घेतलेला आहे तो पिळत आहे. आता हे पूर्ण ह्या पापलेटला चोळून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये पण हळद आणि मीठ वगैरे टाकलेलं आहे, पण पापलेटला पण थोडीशी टेस्ट यावी म्हणून हळद, लिंबू आणि मीठ टाकत आहे. मी लिंबू इथे अर्धाच पिळलेला आहे, कारण मी मसाल्यात पण चिंच टाकलेले आहे. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही अख्खा लिंबू पण पिळू शकता. इथे मी अर्धाच लिंबू पिळलेला आहे आणि हा पापलेटला पूर्ण सगळ्या चिरांमध्ये वगैरे चोळून घ्यायचा आहे. आणि हे पापलेटला बघा मी असं मधून चीर दिलेली आहे आणि पूर्ण ह्या मसाला पापलेटला लावून घ्यायचा आहे आणि हे दहा ते पंधरा मिनिटं मुरवत ठेवायचं आहे. इथे मी एक नारळ अख्खा घेतलेला आहे, दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि वीस मी लवंगी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक वाटी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक खोबरं कापून टाकत आहे. आता हे जे सर्व मसाले मी दाखवलेले आहेत ते सगळे आता वाटून घ्यायचे आहेत. हे सर्व मी वाटून घेणार आहे. हे आपलं हिरवं वाटण तयार होईल. खोबऱ्याचा मसाला मी थोडासा वाटून घेतला आहे आणि इथे लिंब एवढी मी एवढी एक चिंचेचा गोळा घेतलेला आहे तो टाकत आहे. हे सुद्धा आता मी चांगलं बारीक ह्याच्याबरोबर वाटून घेणार आहे. मी तेल टाकत आहे. हे मी दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. मसाला मी आता खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरचा जो वाटून घेतलेला आहे तो याच्यात टाकत आहे. या मसाल्यामध्ये एक चमचा मीठ टाकत आहे, एक टीस्पून धनेपूड, एक टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून मी हळद टाकत आहे, एक टीस्पून गरम मसाला. हा मसाला आता चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून घेतला आहे आणि आता हा थंड करून घेणार आहे. मी गॅस बंद करत आहे. माशाला लावण्यासाठी कोटिंगसाठी इथे मी एक वाटी रवा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी मिक्स करत आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि इथे जो हा मसाला तयार करून घेतला होता खोबऱ्याचा तो मी आता ह्याच्यामध्ये भरत आहे. जे आपण असं ओपन करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. खूप जास्त भरायचा नाहीये, आतपर्यंत असा पूर्ण गेला पाहिजे, नाहीतर तो मसाला बाहेर येण्याची शक्यता असते. जेवढं तुम्हाला दाबून बसवता येईल तेवढा हा मसाला बसवायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे सर्व मसाला मी भरून घेत आहे. वरून सुद्धा ह्या ज्या चिरा पाडलेल्या आहेत त्या चिरांमध्ये सुद्धा हा मसाला भरायचा आहे. हे बघा, पापलेट खूप मोठा असल्यामुळे ते भरायला थोडंसं जड जातंय. असंच मी दुसऱ्या बाजूला पण हा मसाला लावून घेत आहे. अशाच प्रकारे मी आता दुसरा सुद्धा करून घेणार आहे पापलेट. हा पापलेट खायला खूप टेस्टी लागतो. हे बघा, आता याला जो मसाला लावलेला आहे पापलेटला, त्या मसाल्याला हे कोटिंग करून घ्यायचं आहे. पापलेट तळण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवला आहे. आता हा पापलेट मी तळून घेत आहे. एक बाजू आता थोडीशी ब्राऊन झाली की आपल्याला हा उलटून घ्यायचा आहे. दुसरी पण बाजू याला चांगली भाजून घ्यायची आहे. हा पापलेट दोन्ही बाजूने आता भाजला गेला आहे. आता मी प्लेटमध्ये काढतोय. तुम्ही सुद्धा असा भरला पापलेट करून बघा, खायला फार चवीला चांगला लागतो. आणि हा जो मसाला मी आतला जो स्टफिंग करायचा होता तो मी मुद्दामून भाजून घेतलेला आहे, कारण पापलेटचा वरचा मसाला फक्त फ्राय होतो, आतमध्ये भरलेला मसाला फ्राय होत नाही, म्हणून तो मी आधी तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारेच एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपी अशाच पाहायला मिळतील. धन्यवाद. पापलेट थाळी तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पापलेट थाळी बनवून बघा, खायला पण चांगली लागते. आणि इथे बघा मी कोळंब्याचा रस्सा केलेला आहे, चपाती ठेवलेली आहे, भात ठेवलेला आहे आणि पापलेट तळलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करून बघा.